ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बीडमधील होमगार्ड महिला हत्या प्रकरणामध्ये पोलीस तपासाला आता वेग आलाय. ज्याच्यावरून मृतदेह नेला ती दुचाकी पोलिसांच्या आता ताब्यात आहे. वृंदावनी फरताळेकडून होमगार्ड अयोध्या वरकटेची हत्या करण्यात आली. आरोपी वृंदावनी फरताळेला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
मधील होमगार्ड अयोध्या वरकटे याच्या हत्या प्रकरणाला आता वेग आल्याचं पाहायला मिळतंय. हत्या प्रकरणातील तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून या संपूर्ण प्रकरणाचा जो आहे तो तपास केला जातोय. अयोध्या वरकटे हिची तिचीच मैत्रीण असलेल्या वृंदावनी फरताळे हिनं हत्या केली होती आणि यानंतर तिचा मृतदेह एका बॉक्समध्ये भरून उमरत जहागीर परिसरामध्ये टाकलेला होता. बीडच्या ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरामध्ये हा मृतदेह टाकला होता आणि ज्या दुचाकीवरून हा मृतदेह टाकला तो आता बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी तीच ही दुचाकी आहे जी पोलिसांनी आता ताब्यात घेतलेली आहे. पोलिसांचा जो